Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. जिल्हा समिती पडताळीच्या नावान, त्यांच्या अधिकाऱ्याच्या नावान. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पडताळणी समिती मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पडताळणी समिती मुर्दाबाद.
सांगली जिल्ह्यात जात पडताळणी समितीच्या कथित मनमानी कारभाराविरोधात महाराष्ट्र संघर्ष समिती आक्रमक झाली. रक्ताच्या नात्यातील वैधता प्रमाणपत्र असतानाही विद्यार्थ्यांची अडवणूक होत असल्याचा आरोप करत बोंब मारू आंदोलन करण्यात आलंय. याबाबतचा हा विशेष रिपोर्ट. सांगली जिल्हा जात पडताळणी समितीच्या विरोधात महाराष्ट्र संघर्ष समितीच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात आलंय. समितीच्या मनमानी आणि अडबोठे कारभाराचा निषेध करत आंदोलनकर्त्यांनी बोंब मारो आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलंय. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की रक्ताच्या नात्यातील म्हणजे भाऊ, बहीण किंवा वडिलांची जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध असतानाही समितीकडून जाणीवपूर्वक अडवणूक केली जाते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि 14 नोव्हेंबर 2017च्या शासन निर्णयानुसार अशा प्रकरणांमध्ये अर्जदाराला 15 दिवसांच्या आत वैधता प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे. मात्र समितीचे अधिकारी नियमांना हरताळ फासत 1967 पूर्वीच्या महसुली आणि व्यावसायिक पुराव्यांची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला.
एका प्रकारे दबावाखाली घ्यायचं आणि तो विद्यार्थी, तो पालक दबावाखाली येऊन कुठंतरी तडजोड होण्याच्या भावनेतून ती तडजोड करायची आणि आपलं प्रमाणपत्र मिळवून द्यायचं, असा प्रकार आता जिल्ह्यात सुरू आहे. आणि यामध्ये जे काही वरिष्ठ आहेत ते वरिष्ठ सुद्धा हे यांच्या चाललेल्या मनमानी कारभाराला दुर्लक्षित करीत आहेत. त्याचाच निषेध म्हणून आज आम्ही महाराष्ट्र संघर्ष समिती या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या विरोधात बोंब मारत आहोत. या समितीच्या मनमानी कारभाराच्या विरोधात या समितीच्या जात जिल्हा प्रमाणपत्र पडताळणी समिती सांगली यांच्या नावानं हे आमचं आंदोलन, या आंदोलनाची दखल या समितीनं घ्यावी व आपलं कारभार सुधारावं. जर का या समितीने कारभार सुधारला नाही तर यांच्या विरोधात यांचे पुतळा दहन करण्याचं काम ही महाराष्ट्र संघर्ष समिती करेल आणि या लोकांना, या अधिकाऱ्यांना काम कसं करायचं आहे, शासनाचे नियम काय आहेत, आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्यासाठी, लोकांच्यासाठी इथं बसलेला आहात, लोकांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी आपण त्यांना न वेठीस धरता आपण त्यांच्यासाठी काम करायचं आहे, याच्या कर्तव्याची जाणीव करून त्यांना देण्यात येईल.
आंदोलनानंतर समितीचे सदस्य चौगुले आणि भाते यांच्याशी आंदोलनकर्त्यांची खडाजंगी चर्चा झाली. यावेळी प्रशासनाने कामकाजात तातडीनं सुधारणा करण्याचं आश्वासन दिल्याची माहिती देण्यात आली. या आंदोलनात अध्यक्ष शाकीर तांबोळी यांच्या नेतृत्वाखाली अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समितीच्या कामकाजात सुधारणा न झाल्यास आणखी तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. या प्रकरणाकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलंय. News bureau, Daksh police news, Sangli.